जे क्रांतिकारी नेते सर्व समाजाच्या हृदयामध्ये काळजामध्ये असणारे निस्वार्थी निर्भीड बेडर नेता एकमेव भाई मनोज संसारे तब्येत खराब असताना सुद्धा समाजाची ती वेगळीच तळमळ भाईंच्या हृदयामध्ये असायची. ज्या ज्या स्टेजवर दत्ता शिंदे असायचा भाईच्या सोबत, त्यावेळेस भाई मला सांगायचे, दत्ता भाऊ आता ते तुमचं गाणं बारा बापाचा अंगारा लावला सादर करा. प्रत्येक ठिकाणी भाईनं बारा बापाचा अंगारा हे गाणं गायला लावलं. चालता येत नाही तरी भाईनं उठून बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं पुस्तक मला अर्पण केलं. उठता येत नव्हतं तरी सुद्धा एवढं समाजावरचं प्रेम, कलावंतावरचं प्रेम, अतोनात प्रेम भाईचं. भाईच्या आज आदरांजलीला साजेसं गाणं बाबासाहेब आंबेडकरांचं सादर करत आहे. 1936चा विषय, बाबासाहेब आंबेडकर मृत्यूपत्र लिहितात. 18 तारखेला छोटासा अटॅक येऊन गेला मला, तरी सुद्धा भाईच्या चरणी आदरांजली वाहतोय. अंगात ताकद नाही आहे तरी सुद्धा भाईंच्या चरणी गीतांजली, आदरांजली आणि श्रद्धांजली. बहुजन बहुजन हे म्हणती सारे, गेला सहारा गेला, गेले तुम्ही हो भाई, क्रांतीचा नारा गेला, क्रांतीचा नारा गेला. निर्भीड बेडर नेते तुम्ही, निर्भीड बेडर नेते तुम्ही, तुमचीच भासे येथे कमी, भीमचंद्रमा गतीचा शुक्राचा तारा गेला. गेले क्रांतीचा, गेले तुम्ही हो भाई, क्रांतीचा नारा गेला, क्रांतीचा नारा गेला. कार्याची ख्याती केली जमा, कार्याची ख्याती केली जमा, वाघाचा छावा म्हणते तुम्हा, किती जिवंत आहे, किती जिवंत आहे, सुखमय निवारा गेला. गेले भाई तुम्ही, क्रांतीचा नारा गेला, क्रांतीचा नारा गेला. आणि बाबासाहेब बाबांचं गीत गातोय. बरे वाईट बरे वाईट जीवाचे धरिया झाले. बाबासाहेब म्हणतायत, बाबासाहेब स्वतःच मृत्यूपत्र लिहितायत. काय लिहितायत? अरे बरे वाईट जीवाचे दर्या झाले, माझ्या कार्याचा गाडा हकावा,
माझ्या कार्याचा गाडा हकावा, माझ्या कार्याचा गाडा हकावा, माझ्या कार्याचा गाडा हकावा.
बरे वाईट बरे वाईट बरे वाईट जीवाचे दर्या झाले, माझ्या कार्याचा गाडा हकावा. अरे पैसे कार्याला, पैसे कार्याला कमी जर का पडले, पैसे कार्याला कमी जर का पडले, राजगृह तो बंगला विकावा,
राजगृह तो बंगला विकावा, राजगृह तो बंगला विकावा, माझ्या कार्याचा गाडा हकावा, माझ्या
खऱ्याचे इथे करीती रे खोटे, धनाधीश धने दांडगे हे मोठे.
धनाधीश हे दांडगे मोठे, धनाधीश हे दांडगे मोठे.
बाबासाहेब आंबेडकर मृत्यूपत्र आहेत, ओरिजिनल लिहितात बांधवानो, हे काल्पनिक गीत नाही आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची सभा, या सभेमध्ये सभा झाल्याच्या नंतर ओरिजिनल हे मृत्यूपत्र बाबासाहेब लिहित आहे. शब्दाकडे लक्ष द्या. अरे खऱ्याचे इथे करीती रे खोटे, धनाधीश धने दांडगे हे मोठे.
धनाधीश हे धनदांडगे मोठे, धनाधीश हे धनदांडगे मोठे.
खऱ्याचे येथे करीती रे खोटे, धनाधीश धन दांडगे हे मोठे. मार्ग सत्याचा सोडणार नाही, मार्ग सत्याचा सोडणार नाही. वाटा समतेचा वाटून घ्यावा,
वाटा समतेचा वाटून घ्यावा, वाटा समतेचा वाटून घ्यावा.
बरे वाईट जीवाचे जरी हाताने, बरे वाईट जीवाचे जरी हाताने, माझ्या कार्याचा गाडा हकावा,
माझ्या कार्याचा गाडा हकावा, माझ्या कार्याचा गाडा हकावा, माझ्या कार्याचा गाडा हकावा.
मृत्यूपत्र मृत्यूपत्र हे लिहिले आहे मी, अरे मृत्यूपत्र हे लिहिले आहे मी, जातीवाद्यांना ओळखले आहे मी,
जातीवाद्यांना ओळखले आम्ही, जातीवाद्यांना ओळखले आम्ही.
आणि गोळ्या घालू म्हणते मला सारे, गोळ्या घालू म्हणते मला सारे, मायना पत्रातला ओळखावा,
मायना पत्रातला ओळखावा, मायना पत्रातला ओळखावा, मायना पत्रातला ओळखावा.
अरे बरे वाईट, बरे वाईट जीवाचे जया झाले, माझ्या कार्याचा गाडा हकावा, पैसे कार्याला कमी जर का पडले, राजगृह तो बंगला विकावा, राजगृह तो बंगला विकावा.